डोळे बंद ठेवायचे. जे बऱ्याच दिवसांनी येतात त्यांना सांगायला लागतं की आरतीच्या वेळेस डोळे बंद करून बसायचं. सद्गुरुनाथा म्हणजे जो आपला भाव प्रकट होतो की अंत नको पाहू, आता मी थकली आहे देवा आणि माझा अंत नको पाहू. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी. जेव्हा आरतीला घरातनं निघतात तेव्हाच घरातनं अखंड नामस्मरण, म्हणजे तेवढा वेळ तरी आपला जास्तीत जास्त नामस्मरण, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. मांडीवर हात वरच्या बाजूने ठेवायचे, रिलॅक्स, मान पाठ सरळ, पण खूप ताट नाही करायचे, हलक्या मान सरळ ठेवायची आहे आणि श्वास घेत राहायचा आहे. जोपर्यंत मी सांगणार आहे तोपर्यंत श्वास घेत राहायचा आहे. श्वास जेव्हा नाकातनं जातोय तर आपल्या नाकपुड्या आहेत ना, तिथून ती हवेचा स्पर्श आपल्याला जाणवतोय. पुन्हा श्वास सोडताना तो स्पर्श जाणवतोय. ह्या स्पर्शाकडे लक्ष द्या, श्वास घेत राहा. थोडं नामस्मरण जरी बंद केलं तरी चालेल, फक्त ह्या श्वासाकडे. ही ध्यानाची एक पद्धत आहे. म्हणजे असं बऱ्याच वेळा होतं की घरी आम्हाला ध्यान लावता येत नाही, तर कसं लावायचंय ध्यान? आपल्या श्वासाकडे लक्ष द्यायचं आहे. नाकाच्या आतून जी हवा आत जात आहे ती आपल्याला जाणवते आहे आणि सोडताना पण ती जाणवते आहे. तुम्हाला जाणवेल की आधी आल्या आल्या तुम्ही खूप जोरात श्वास घेत होता, आता थोडा हळू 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 श्वास होत. कसलाही विचार करायचा नाही, फक्त आपल्या श्वासाकडे लक्ष द्यायचंय. आपल्या नाकातनं ती हवा आतमध्ये जाते आहे, बाहेर जाते, आत जाते आहे, बाहेर जात आहे. त्या स्पर्शाकडे फक्त लक्ष द्या. जेव्हा आता आपण लक्ष देतोय तो श्वास हळू हळू हळू, ही ध्यानाची पहिली पायरी आहे. बाकी काही माहिती नाही मला खूप ध्यान, फक्त आपल्या श्वासाकडे लक्ष द्यायचंय. खूप चिडचिड झाली, राग आला, पटकन डोळे बंद करायचे आणि आपल्या श्वासाकडे फक्त लक्ष द्यायचंय. श्री स्वामी. ह्या श्वासाकडे लक्ष का द्यायचंय? आपलं नाक कोणी बंद केलं किंवा पाण्यामध्ये जर आपली मान बुडवली, एक श्वास बंद झाला की आपला मृत्यू येऊ शकतो. म्हणजे तो श्वास किती महत्वाचा आहे, पण तो सहज आपल्याला मिळतो, आपण पटापट घेतोय आणि पटापट सोडतोय. प्रत्येक व्यक्ती जेव्हा जन्माला येते तेव्हा काहीतरी 1 लाख, 10 लाख, 1 करोड एवढे श्वास घेऊन जन्माला येते. ती दिवस घेऊन जन्माला येत नाही की मी 10 वर्ष, 50 वर्ष, 70 वर्ष जन्मेल. तर आपले श्वास देवाने ठेवलेले असतात. आणि आपण काय करतो, पळतो, पटापट बोलतो, काम करतो, पटापट खातो आणि हे श्वास पटापट खर्च करतोय.
कासव 700 ते 800 वर्ष जगतं, कारण तो अगदी कित्येक तासाला एक श्वास इतका हळू श्वास घेत असतो. आणि उलट कावळा आहे की तो खूप फटाफट श्वास घेत असतो. आणि आता आपण साधनेमध्ये आपल्याला नामजप का करायला सांगतात ना, डोळे बंद करून श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ, की आता तो श्वास हळू करायचा आहे. म्हणजे याच्यातनं आपल्याला जायचं पुढे कुठे आहे ना, श्वासाकडे जायचं आहे. तो श्वास हळू हळू रिदम मध्ये. मग जेव्हा आपण इथं प्रॅक्टिस करणार आहे तो हळू हळू घ्यायची. मग घरात पण हळूहळू आपल्याला सवय होईल की आपण पटापट श्वास घेतोय तर काम करताना पण सतत. जिथे शांतता आहे तिथे लक्ष्मी आहे सांगितलं आहे. तर जेव्हा श्वास आपले सावकाश होणार आहे आणि दीर्घ हळू श्वास घ्यायचा आहे, हळू सोडायचा आहे. आपण नाकातनं श्वास घेऊया, तो छातीत जात आहे, तो पोटात जात आहे, हळू सोडायचा आहे. म्हणजे सगळीकडे जातोय. नाही तर आपण काय करतो, फक्त गळ्यापर्यंत श्वास घेतो आणि परत सोडतोय. मग जेव्हा जेव्हा घरी वेळ आहे, टीव्ही बघतोय आपण, काही पण करतोय, फोनवर जरी बोलत असेल ना तर बोलताना कान तिकडे ठेवायचं, पण माझं लक्ष श्वासाकडे असलं पाहिजे. श्वास. काही संत होऊन गेले आपल्याला महाराष्ट्रामध्ये की ते फक्त सोहम साधना शिकवायचे. जेव्हा तुम्ही हा श्वासाकडे जेव्हा लक्ष द्याल तर तुम्हाला त्याचा आवाज ऐकायला येईल. सो हम, सोहम असा नाद आहे त्याला. पण जेव्हा आपण लक्ष देणार आहे तर त्या संतांचं जे गजानन गुप्ते म्हणून एक माझ्या म्हणजे नाशिकचेच आहेत ते, देह ठेवलाय त्यांनी, तर त्यांनी सोहम साधना शिकवली. मी त्यांना कधी बघितलं नाहीये, पण त्याच्या समाधीवर दर्शनाला जाते. तर त्यांनी फक्त बाकी काही करू नका, नामस्मरण करू नका, मानस पूजा करू नका, काही नाही, डोळे बंद करा आणि हा सोहमचा नाद आपल्याला ऐकू यायला पाहिजे. त्यामुळे घरी जेव्हा जेव्हा वेळ आहे, खूप चक्रांच्या साधनेत खूप जास्त प्राणायाम, ओंकार काही करू नका, पण हा सोहम सोहम. तुम्ही म्हणाल ताई आम्हाला नाही ऐकायला येतं, तो आता ऐकायलाच येणार नाही, कारण अजून आपलं कान त्याच्याकडे नाहीये. जेव्हा हळू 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 जेव्हा आपण प्रॅक्टिस करू तेव्हा आपल्याला हा सोहमचा नाद, बस जगामध्ये सोहमच्या पलीकडे काहीही नाही. तर मला माझ्या सोहमचा नाद ऐकायला यायला पाहिजे. त्यामुळे जेव्हा जेव्हा घरी वेळ आहे, मी पूर्वीही सांगितलं होतं की पहाटे 3 वाजता ज्यांना उठवलं जातं त्यांची देवाने निवड केलेली असते. मग झोपतानाच ठरवायचं. तर आज दुपारी मला आरतीची तयारी करायची होती तर मी 2 वाजता जरा पडली, पण माझ्या डोक्यात होतं की मला 3 वाजता उठायचंय. तर मला डॉट मी सात्विकाला म्हटलं किती वाजले ग, ती म्हणे मम्मा 3 वाजले. म्हणजे आपल्या डोक्याला जेव्हा आपण सांगतो की नाही मला पहाटे 3 ला उठायचंय, 3 खूप जास्त आहे, 4 ला उठायचंय, आपल्या आसनावर मांडी घालून बसायचंय, बेडवरच, काही खूप करायचं नाही आहे, आणि डोळे बंद करायचे आणि ह्या श्वासाकडे लक्ष द्यायचंय.
सुरुवातीला तो खूप फटाफट फटाफट चालेल, पण जेव्हा आपण त्याच्याकडे लक्ष देतो आहे, मग लक्ष कसं द्यायचं परत सांगते की नाकातनं जी हवा आत जाते ती नाकाला कुठे कुठे स्पर्श करते, घशात कुठे जाते, फुफ्फुसात कुठे जाते, पोटात कुठे जाते. एवढा श्वास भरून घ्यायचा आहे. पण खूप त्रास होईल असं करायचं नाही, असं एकदम असं असं नाही करायचं. प्रयत्न करायचा हळू हळू हळू. प्रत्येक गोष्टी प्रयत्न अंती परमेश्वर सांगितलेला आहे ना, तर प्रत्येक श्वास हळू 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 वाढवत जायचंय. पहिल्या दिवशी खूप वाढवायचं नाही, पहिल्या दिवशी फक्त निरीक्षण करायचंय. आणि एक दिवस असा येईल तुमच्या आयुष्यात की ह्या श्वासाकडे बघता बघता तुम्ही कुठे ध्यानात निघून गेलात हे तुम्हाला कळणार सुद्धा नाही. मग हे एका दिवसात, एका आठवड्यात, एका महिन्यात शक्य आहे का? नाही. साधू संतांनी जन्मानुजन्म आयुष्यभर, आताच नर्मदा किनारचे एक जे बाबा सियाराम बाबा, त्यांनी देह ठेवला मागच्या आठवड्यामध्ये. मोक्षदा एकादशी होती त्या दिवशी त्यांनी सकाळी सकाळी देह ठेवला. 11 वर्ष एका पायावर उभं राहून त्यांनी, म्हणजे पाणीही पिलं नसेल, वॉशरूमलाही गेलं नसेल, अन्न तर नाहीच नाही. तर ही साधना करावी लागते. पण म्हणून संसार सोडायचा आहे का? तर मोठ्या मोठ्या संतांनी सांगितलेलं आहे की असं कुठल्याही ग्रंथात लिहिलं नाही आपल्या की तू संसार सोड आणि देवाचं कर. देव आणि म्हणजे गजरा जेव्हा विणतो आपण तर धागा असतो आणि फूल असतं, तर त्या धाग्यामध्ये ही अध्यात्माची फुलं ओवायची आहे, त्याची जी माळ होईल ना, त्यामुळे संसार सोडायचा नाही. पण तो करत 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 एकदम संसार पण सुटणार नाही आणि एकदम पूर्ण अध्यात्म पण शक्य नाही. मग मला दोघं करायचंय. देवाने जर मला संसारात टाकलेलं आहे ना, तर जर त्याला तुम्हाला साधूच बनवायचं होतं तर त्यांनी संसारातच टाकलं नसतं ना. मग त्यांनी ते टाकलंय तर मला ही साखळी, गोंदवलेकर महाराजांनी सुद्धा संसार केला होता, संत तुकारामांनी संसार केला होता. अगदीच काही बोटावरचे आहे मोजण्यासारखे की त्यांनी संन्यास घेतला आणि लहान वयातच त्यांनी म्हणजे समाधी सुद्धा घेतली. मग आपण संसारी आहोत, तर उलट खूप छान मुभा दिलेली आहे देवाने. तर सोहम आणि नाम साधना आणि त्याच्या पुढची ध्यान साधना. तर आपल्या श्वासाकडे लक्ष द्यायचं आहे. नाकातनं तो छातीत, पोटात जातो आणि परत बाहेर जातो. मग हे घेताना आणखीन एक काय गोष्ट करायची, जेव्हा मी श्वास घेते ना तर ह्या जगातलं जे जे चांगलंय, मग त्या श्वासातनं जी हवा जाते ना त्याच्यात विचार करायचा की श्री स्वामी समर्थ जप माझ्या नाकातनं आत जात आहे. आणि जेव्हा मी उश्वास सोडते आहे, त्याला उश्वास बोलतो, जेव्हा आपण श्वास सोडतो तर त्याच्याबरोबर माझ्या शरीरातनं जी नकारात्मकता आहे, अलक्ष्मी आहे, जे वाईट विचार आहे ते सगळे निघून जात आहे.
मी आज मोबाईलवर, हे तर मला पूर्वीपासून माहिती होतं की जर आपण कोणाबद्दल वाईट बोललो, की समजा समोरची व्यक्ती चोरी करते, तर ते पाप आपल्या खांद्यावर येतं. तर मला त्यात आणखीन एक नवीन गोष्ट कळली की जेव्हा आपण एखाद्याची निंदा करतो तर त्याची विष्ठा आपल्याला खायला लागते पुढच्या जन्मात. म्हणजे तो किड्याच्या जन्मात जाऊन आपल्याला हे करावं लागते. खूप छान उदाहरण मला आवडलं, ऐकायला घाण वाटते, पण जेव्हा आपल्याला हे कळलं की नाही, ह्या व्यक्तीची मी विष्ठा खाणार का नाही, म्हणजे मला त्या व्यक्तीबद्दल वाईट बोलायचं नाही.